मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, प्रत्येक देश अलीकडच्या काळात खूप स्वार्थी होऊ लागलेला आहे. बेरोजगारीची समस्या ही भारतात खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली अशी टीका आपण बऱ्याच वेळा ऐकतो. पेपरमध्ये आपण बातमी वाचतो, दुसऱ्याच पेजवर बातमी अशी असते की शेतकऱ्याला मजूर मिळेना. याचा मिनिंग काय होतो, तर <clears throat> शेतकऱ्याला म शेतकऱ्याकडे मजूरचं काम करणारं कोणी नाही आहे. म्हणजे जे कोणी बेरोजगार आहेत त्यांना खूप मोठं साहेब व्हायचं आहे, चांगल्या ऑफिसमध्ये जाऊन काम करायचं आहे, म्हणजे भले चार पैसे कमी का मिळत ना, कारण शेतकऱ्याकडे मजूर म्हणून काम करणाऱ्यांना महिन्याची जर मजुरी पकडलात तुम्ही तर ती बारा ते पंधरा हजार रुपयाच्या घरात आहे. पण तुम्ही जे नोकरी करता त्या नोकरीच्या पगाराची स्टार्ट म्हणजे कमीत कमी म्हणजे खाजगी क्षेत्रात तुम्ही शिपाईची नोकरी केलात तर तुम्हाला आठ दहा हजाराच्या वर मिळत नाही पगार. पण ती ऑफिसमधली नोकरी प्रत्येकाला आवडू लागली. हे शेतावरची मजुरीचं काम करणं कोणाला आवडत नाही. तर हा विषय मित्रांनो याच्यासाठी मी आज काढला की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक दर्जाचे दोन कंपन्या आहेत, मायक्रोसॉफ्ट आणि गुगल, या दोन कंपन्यांना एक इशारा दिलेला आहे की यापुढे तुम्ही मूळ अमेरिकन कंपनी आहात तर अमेरिकन टॅलेंटच तुमच्या कंपनीमध्ये वापरलं गेलं पाहिजे. यापुढे भारतीय लोकांची भरती होता कामा नये कंपनीमध्ये, असा त्यांनी जवळपास इशारा दिलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प हा व्यक्ती जरा इतका तिरसट आहे की तो कोणापुढे मैत्रीचा हात पसरला म्हणजे त्याने मैत्री केली असं कोणीही धरून चालू नये. म्हणजे त्याचा आज मूड एक राहतो, उद्या मूड दुसरा असेल, परवा तिसरा असेल, असा मूडी मॅन आहे. त्यानं ह्या डोनाल्ड ट्रम्पनी भारतापुढे अनेकदा मैत्रीचा हात पुढे केला. नरेंद्र मोदींचे खूप वेळा त्यांची चर्चा केली. त्यामुळे आपल्याला असं वाटलं की आपल्यासाठी हा फेवरमध्ये राष्ट्राध्यक्ष आहे, पण तसं कधीच नव्हतं. उलट या डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेतसुद्धा लोकप्रिय व्हायचं आहे, त्याचबरोबर त्यांना खुणावतं ते शांततेचं नोबेल प्राईज. मित्र, शांततेचं नोबेल प्राईज त्यांना मिळवायचं आहे. त्यामुळे त्यांनी, तुम्हाला माहिती असेल, अमेरिका, भारत आणि पाकिस्तानमध्ये जे परवा सर्जिकल स्ट्राईक आपला युद्ध झालं, ज्याला आपण ऑपरेशन सिंदूर म्हणतो, जे भारतानं केलं, तर त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये हस्तक्षेप केला अमेरिकेनं आणि आपण तो खपवून पण घेतला. तर तिथे शांतता नांदावी असं भारता भारताने थोडी ही करावी वगैरे वगैरे असा निरोप धाडला आणि सगळ्या जगाला दाखवून दिलं की आप आपण शांततेचं आपल्याला किती शांतता प्रिय आहे हे दाखवून दिलं. पण अमेरिकेची काळी कृत्य ही काही लपून राहिलेली नाही. त्यांना असं वाटतं की आपण खूप महासत्ता आहोत.
आणि आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. भारत जसा दहशतवाद्यांना पोळतो आहे, तशी दहशतवाद्याची झळ एकदा अमेरिकेलासुद्धा बसली आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटरवर त्यांच्यावर वर्ल्ड ट्रेड सेंटर जेव्हा दहशतवाद्यांनी उडवलं, त्याची खूप झळा अमेरिकेला पोचली. अमेरिकेच्या नाकावर टिचून एवढी सुरक्षित, प्रबळ महासत्ता वगैरे असं म्हणवणाऱ्या अमेरिकेतला वर्ल्ड ट्रेड सेंटरसुद्धा या दहशतवाद्यांनी उडवून दाखवलं. याच्यावरूनच अमेरिकेच्या ह्याची कल्पना येते. मला काय म्हणायचं आहे, कुठलं राज्य प्रबळ, कुठला देश प्रबळ आहे किंवा आपण महासत्ता आहोत याचा इतका गर्व असता कामा नये. कारण सुरक्षा हा विषय असा आहे की प्रत्येक ठिकाणी सुरक्षा तुम्ही नाही पाळू शकत. काही गोष्टी या माणुसकीला धरून कराव्याच लागतात. पण अमेरिका डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून एका वेगळ्या हवेत तरंगायला लागलेले आहे. विशेष तिथल्या अमेरिकन अमेरिका म्हणण्यापेक्षा अमेरिकन जनतेचा वगैरे त्याला काही दोष नाही आहे, पण त्यांनी जो प्र आपला प्रतिनिधी म्हणून ज्याला निवडून दिलं आहे त्या डोनाल्ड ट्रम्पचा नक्कीच त्याच्यामागे दोष आहे. भारताची भारताशी गोड बोलून भारताचा कसा वापर करून घेता येईल हे डोनाल्ड ट्रम्प त्यांनी अतिशय जमवण्याकडे प्रयत्न त्यांचा सुरू आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, ज्यावेळी भारत पाकिस्तानमध्ये परवा जे ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळी त्यांनी मध्ये भारताची बाजू घेतली, मध्येच पाकिस्तानला छुपा पाठिंबा पण दिला. पाकिस्तानला जे ज्या पद्धतीनं असं हे करायला पाहिजे होतं, दम द्यायला पाहिजे होता, तिथे हस्तक्षेप करायला होता, पाकिस्तानला जेरीस आणायला पाहिजे होतं, त्याचे अजिबात त्यांनी लक्ष घातलं नाही. उलट भारतालाच दोन पावलं मागे यायला लावलं आणि आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी ते ऐकलंसुद्धा आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूर कंप्लीट झालं. कंप्लीट असं कंप्लीट झालं ते एका अर्थी चांगलं झालं. असं काही याच्यात जीवितहानी होणं हे दोन्ही देशाच्या दृष्टीने घातक आहे. पण जे भारताचं लक्ष होतं की पहलगामवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडून आणायचं किंवा त्यांना ठार मारायचं, ते स्वप्न स्वप्नच राहिलेलं आहे, ते पूर्ण झालेलं नाही. आपण स्वप्न पूर्ण केलं डोनाल्ड ट्रम्पचं, जे त्यांना हवं होतं. आणि पुढच्या काही वर्षांमध्ये असं दिसेल चित्र, जर हे हे ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या विचारसरणीची लोकं जर अध्यक्ष बनली तर पुढचं भारताविरोधात परकीय शक्ती आणखी जागरूक होण्याची शक्यता आहे. याचं कारण असं की आज तुम्ही बघितलं असाल की त्यांचा अमेरिकेचा जो रोख होता, अमेरिकेचा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प त्यांचा रोख जो होता तो बोलण्याकडे होता फक्त भारतीयांकडे. भारतीय लोकांकडे मित्र हो टॅलेंट आहे आणि जे टॅलेंट लोक आहेत ते भारतात राहत नाही, कारण भारतात त्या टॅलेंटला न्याय मिळत नाही. आपली न्यायव्यवस्था, न्याय म्हणण्या न्यायव्यवस्था म्हणण्यापेक्षा आपली जी रचना आहे ती जातीपातीवर आधारलेली आहे. तुमच्या मनात, तुमच्या आमच्या मनात आई वडील किती जात घालतात त्याच्यापेक्षा बाहेरचं वातावरण हे जातपात जास्त घालतं. म्हणजे तुम्ही नोकरीला गेलात, तुम्ही कुठल्या जातीचे आहात याच्यावर तुम्हाला ठरवलं जातं नोकरी मिळणार की नाही.
हे सगळं कायदेशीरदृष्ट्या सुरू होतं. त्यामुळे जो टॅलेंटेड वर्ग आहे, मग कोणी असेल, असं नाही की अमुक एका उच्च वर्गात म्हणजे टॅलेंटेड वर्ग, जो कोणी टॅलेंट आहे त्या व्यक्तीला इथे वाटतं की इथे आपले टॅलेंट कुजून जाणार, मग आपण दुसरीकडे गेलं पाहिजे, असा म्हणून लोकही वेगवेगळ्या देशांमध्ये स्थिर झालेले आहे, सेटल झालेले आहेत. मग ते अमेरिकेमध्ये झाले असं नाही. मित्र हो, काही जागतिक दर्जाच्या जर कंपन्या घेतलात तुम्ही तर आता ह्या गुगल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, अशा मोठमोठ्या जागतिक दर्जाच्या कंपन्यांवर सी ई ओ हे आपले इंडियन लोक आहेत. हे आपल्याला खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण इंडियन लोकांमध्ये खूप टॅलेंट आहे, पण गेल्या काही वर्षांमध्ये हे टॅलेंटचा वापर चांगल्या पद्धतीने होत नाही. उलटपक्षी सांगायचंच झालं तर मग आपल्या राज्यातलं, आपल्या देशातलं वातावरण इतकं वाईट झालेलं आहे शैक्षणिकदृष्ट्या की जे शिक्षण पद्धती जी होती पूर्वीच्या काळाची, एक त्याला ग्रेड होती, त्याला एक गुणवत्ता होती, ती गुणवत्ता झपाट्यानं घसरायला लागलेली आहे. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक बी ई झालेला मुलगा, त्याला ईमेलचा जो सब्जेक्ट असतो, आपण ईमेल जे सेंड करतो, आपण एखाद्या कंपनीला आपला बायोडाटा सी व्ही लोड करून पाठवतो किंवा सेंड करतो, त्यावेळी सब्जेक्ट असतो, सब्जेक्ट कसा लिहावा हे सुद्धा त्याची अक्कल नाही. असा माणूस बी ई, त्याच्या हातात सर्टिफिकेट असतं बी ई झाले असं. म्हणजे बघा, हे आता काय बी ईमध्ये शिकवत नाही तुम्हाला, पण ही साधं कॉमन सेन्स आहे. ते तुम्हाला आठवी दहावीत शिकला, आठवी दहावी शिकलात की तुम्हाला ते येणं अपेक्षित आहे. पण तेवढंसुद्धा ज्याला येत नाही त्याला बी ईचं सर्टिफिकेट त्याच्याकडे असतं. ही भारतीय शिक्षणाची शोकांतिका झालेली आहे. त्यामुळे परंतु जे कुठे चांगल्या दर्जाचं शिक्षण, म्हणजे असं नाही की सरसकट सगळीकडेच गुणवत्ता घसरलेली आहे. जिथं गुणवत्ता आहे तिथून लोकं जी पुढे जात आहेत ती आपल्या जागतिक पातळीवर नाव कमावून आहेत. तर गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही पाहिलात तर अमेरिकेमध्ये जाणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि मोठमोठ्या कंपन्या कंपन्यांमध्ये त्यांना कामसुद्धा मिळू लागलेलं आहे. त्यामुळे आता अमेरिकेमध्ये भविष्याचा विचार करून तिथला म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारला असं वाटतं की पुढच्या काही वर्षात अमेरिकेमध्ये बेरोजगारी वाढेल की काय, जर असे इंडियन लोक इकडे येत राहिले तर. त्यामुळे हळूहळू त्यांना व्हिसाचे मध्ये जे हे होते, व्हिसाचे जे काही नियम होते ते खूप कडक केले. त्यानंतर अमेरिकन नागरिकत्व मिळवण्यासाठीचे नियम कडक केले. त्यानंतर भारतातून ज्या गोष्टी आयात होतात किंवा तिकडून निर्यात होतात त्याच्यावरचं शुल्क वाढवलं. म्हणजे भारताशी हळूहळू संबंध त्याने जे चांगले होते पूर्वी बऱ्यापैकी होते ते ताणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तर त्यांनी गुगल आणि मायक्रोसॉफ्ट अशा दोन ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना कडक इशारा दिलेला आहे की अजिबात नोकरभरती इंडियन लोकांची करायची नाही. जे कोणी लोकं असतील ती फक्त आणि फक्त अमेरिकन असतील, अशा कडक शब्दात इशारा दिलेला आहे.
भारताबरोबरच अमेरिकेच्या निशाणावर असलेला आणखी एक देश म्हणजे चीन. कारण हे दोन देश जर बघितला तर ते प्रगतशील आहेत आणि स्थलांतरित होणारे गो लोक आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे अमे चीनमध्ये सुद्धा लोकं बघितले तर ते चीनमध्ये लोकंसुद्धा स्थलांतरित होतात. भारतीय लोकंसुद्धा आपलं टॅलेंट घेऊन देशातून बाहेर पडतात. हे दोन देश असे आहेत. बाकीच्या देशांमध्ये आता पाकिस्तानचा बुद्धीशी कधी संबंध आलेला नाही आणि त्यांचे लोक स्थलांतरित होतात म्हणजे दहशतवादी होऊन ते स्थलांतरित होतात दुसऱ्या देशात दहशतवाद माजवायला, म्हणजे त्यांचा कधी हा नोकरीशी काही फार संबंध आलेला नाही. टॅलेंटमध्ये देश म्हटला तर जपान. जपान हे जे तंत्रज्ञान आहे ते जपानमध्येच वापरलं जातं. जपानचा जपानमधून जे स्थलांतरित होणाऱ्यांचं प्रमाण नाही म्हटलं तरी चालेल. असे देश आहेत. चीन आणि भारत हे दोन देश असे आहेत आशियामधले विशेष करून, ते बलाढ्य आहेत, पण तिथल्या स्थ तिथल्या लोकांचं खूप स्थलांतरित होत आहेत. त्यामुळे या दोन देशांकडे डोनाल्ड ट्रम्प यांचा रोख होता. मित्रांनो, या पुढच्या काळामध्ये भारताला त्याची स्वतःची असं टॅलेंट वाढवावं लागेल, इथे रोजगार निर्मिती करावी लागेल. कारण तुम्हाला माहिती असेल, आपल्या एखाद्या देशामध्ये हल्ला होतो, एखाद्या देशामध्ये युद्ध युद्धजन्य स्थिती होते आणि त्यावेळी आपल्याला कळतो की हजारांनी लोकं आपले इंडियन लोकं तिकडे राहतात. कुठला का देश असेना, मध्ये रशिया आणि रशियांचा वगैरे जो हा झाला, रशियाचं युद्ध पेटलं, तर त्यावेळी आपल्याला कळलं की रशियात खूप लोकं राहतात. कॅनडामध्ये काय झालं परिस्थिती अशी कळतं की कॅनडामध्ये पण खूप लोक आपले राहतात. म्हणजे जिकडे तिकडे विस्तारलेले इंडियन लोक आहेत, तुम्हाला दिसेल अवतीभोवती जर पाहिलात तर. याचा अर्थ असा की आणि जे इंडियात लोक आहेत ते खूप खाऊन पिऊन सुखी आहेत का, तर अजिबात नाही. आत्तापर्यंतच्या राजकारण्यांनी फक्त वापर करून घेतला. जी रोजगार निर्मितीच्या संधी असायला पाहिजे तेवढ्या म्हणाव्या तशा प्रस्थापित झालेल्या नाहीत. शिकून सवरून जर नोकरी मिळत नसेल तर पंधरा वर्षे शिक्षणाची फुकट घालवल्याचा भ्रम किंवा समज लोकांमध्ये निर्माण, तरुणांमध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. तर कोणतंही सरकार असो, जे मतभेद विसरून एक देशाला पुढे नेण्याचं जे काम पूर्वीच्या काळात होत होतं, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू असेल, इंदिरा गांधी यांच्या काळात जे ज्या प्रमाणात होत होतं त्या ते आत्ताच्या काळात होताना दिसत नाही. म्हणजे काँग्रेस असतानासुद्धा बरं, काँग्रेस असताना काँग्रेसकडून सुद्धा आता होताना दिसत नाही. म्हणजे आता काँग्रेस सत्तेवर नाही, पण ज्यावेळी ती सत्तेवर होती त्यावेळीसुद्धा अशी कामं झालेली नाहीत. ते पूर्वी पंडित जवाहरलाल नेहरू असेल, इंदिरा गांधी त्यांच्या काळात ज्या गोष्टी होत होत्या. भारत हळूहळू दोन दोन पावलं मागे चाललेला आहे आणि त्याच्या विरोधात काही देश हे एकवटू लागलेले आहेत. हे आपल्यासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे. रोजगार असेल किंवा शस्त्रसज्ज असेल किंवा संरक्षणदृष्ट्या असेल, असे देश येणं, प्रत्येक देशाशी आपले सौहार्द संबंध असले पाहिजे, मैत्रीचे संबंध असले पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जे टेक्नॉलॉजी आहे ते आपल्याकडे कशी येईल आणि आप मेड इन इंडिया, आता जे आत्मनिर्भर भारत हे मोदींचं स्वप्न होतं, ते स्वप्न काही प्रमाणात चांगलं झालं असं स्वप्न बाळगणं काही चुकीचं नाही, पण त्या दृष्टीने जी पावलं पडायला हवी होती ती तेवढ्या वेगात पडलेली नाही. टेस्ला ही कंपनी इथे आली, अमेरिकन कंपनी टेस्ला ही इथे आली, तर त्यावेळीसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी विरोध केला. फक्त तिकडे शोरूम उघडायचं, तिथे कंपनीची शाखा उघडायची नाही असं तंबी त्यांनी टेस्ला कंपनीला दिली होती. त्यानुसार फक्त मुंबईमध्ये टेस्ला कंपनीचं शोरूम उघडलेलं आहे, कंपनीचं शाखा उघडलेली नाही अजून. म्हणजे कंपनीचं उत्पादन हे टेस्ला कंपनीचं उत्पादन इंडियामध्ये होणार नाही, विशेष करून डोनाल्ड ट्रम्प असेपर्यंत तरी. पुढचं काय आता ते त्या त्या वेळच्या सरकारवर, त्यांच्या मतांवर अवलंबून राहील. म्हणजे प्रत्येक देशात तिथल्या नागरिकांचा विचार करू लागला आहे. फक्त आपण आपला नाही विचार कधी करणार, आपल्या देशवासियांचा विचार कधी करणार, हा एक प्रश्न आहे. मित्रो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, या व्हिडिओबद्दल, ह्या व्हिडिओत जो मी काही प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत त्या नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.